आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे जगातील विविध देश आणि त्यांच्या राष्ट्रभाषा. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर कॅनडा या देशाची भाषा आहे इंग्रजी, तिथे इंग्रजी बोलल्या जाते. त्यानंतर आहे लिबिया. लिबियामध्ये अरबी ही त्यांची राष्ट्रभाषा आहे. त्यानंतरची आहे इजिप्त. इजिप्त ही इजिप्तची अरबी ही राष्ट्रभाषा आहे. त्यानंतर रुमानिया हा देश आहे. रुमानियामध्ये त्यांची राष्ट्रभाषा रुमानियन आहे. कोलंबिया या देशाची राष्ट्रभाषा स्पॅनिश आहे. त्यानंतर आहे सुदान. सुदानची राष्ट्रभाषा आहे अरबी. घाना या देशाची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. फिजी या देशाची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. मालदीव या देशाची राष्ट्रभाषा आहे दिवेही. त्यानंतर आहे अमेरिका. अमेरिकेची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी, हे लक्षात असू द्या. नंतरचे देश पाहूया. त्यानंतर आहे मलेशिया. मलेशियाची राष्ट्रभाषा आहे मलाय. त्यानंतर आहे ब्राझील. ब्राझीलची राष्ट्रभाषा आहे पोर्तुगीज. त्यानंतरचा देश आहे दक्षिण आफ्रिका, ज्याची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. त्यानंतरचा देश पोलंड, ज्याची राष्ट्रभाषा आहे पोलिश. त्यानंतरचा देश आहे उरुग्वे, त्याची राष्ट्रभाषा आहे स्पॅनिश. नंतरचा देश आहे नॉर्वे. नॉर्वेची राष्ट्रभाषा आहे नॉर्वेजियन. त्यानंतरचा देश आहे श्रीलंका. श्रीलंकेची राष्ट्रभाषा आहे सिंहली. त्यानंतरचा देश आहे फिलिपाईन्स, त्याची राष्ट्रभाषा आहे फिलिपिनी. नंतरचा देश आहे थायलंड. थायलंडची राष्ट्रभाषा आहे थाई. त्यानंतरचा देश आहे नेदरलँड. नेदरलँडची राष्ट्रभाषा आहे डच. नंतरचे देश आहेत आपल्या प्रिय भारताची भाषा राष्ट्रभाषा आहे हिंदी. त्यानंतर आहे भूटान. भूटानची राष्ट्रभाषा आहे डोंखा. त्यानंतरचा देश आहे जपान. जपानची राष्ट्रभाषा आहे जपानी. त्यानंतरचा देश आहे पाकिस्तान. पाकिस्तानची राष्ट्रभाषा आहे उर्दू. त्यानंतरचा देश चीन. चीनची राष्ट्रभाषा आहे चीनी. त्यानंतरचा देश आहे तुर्कस्तान. तुर्कस्तानची राष्ट्रभाषा आहे टर्की. त्यानंतरचा देश आहे नामिबिया. नामिबियाची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. त्यानंतरचा देश आहे न्यूझीलंड. न्यूझीलंडची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. त्यानंतरचा देश आहे ग्रीस. ग्रीसची राष्ट्रभाषा आहे ग्रीक. आणि त्यानंतरचा देश आहे सिरिया. सिरियाची राष्ट्रभाषा आहे अरबी.
नंतरचे देश आयर्लंड. आयर्लंडची राष्ट्रभाषा आहे आयरिश. त्यानंतरचा देश आहे मंगोलिया. मंगोलियाची राष्ट्रभाषा आहे मंगोलियन. त्यानंतरचा देश आहे सायप्रस. सायप्रस या देशाची राष्ट्रभाषा आहे ग्रीक. त्यानंतरचा देश आहे लेबनॉन. लेबनॉनची राष्ट्रभाषा आहे अरबी. त्यानंतरचा देश आहे कुवेत. कुवेतची राष्ट्रभाषा आहे अरबी. त्यानंतरचा देश आहे युक्रेन. युक्रेनची राष्ट्रभाषा आहे युक्रेनियन. त्यानंतरचा देश आहे सोमालिया. सोमालियाची राष्ट्रभाषा आहे सोमाली. त्यानंतरचा देश आहे स्वीडन. स्वीडन या देशाची राष्ट्रभाषा आहे स्वीडिश. त्यानंतरचा देश आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. त्यानंतरचा देश आहे नेपाळ. नेपाळची राष्ट्रभाषा आहे नेपाळी. नंतरचे देश पाहूया. बांगलादेश या देशाची राष्ट्रभाषा आहे बंगाली. त्यानंतरचा देश आहे झेरो. झेरोची राष्ट्रभाषा आहे फ्रेंच. त्यानंतरचा देश आहे उत्तर कोरिया, ज्याची राष्ट्रभाषा आहे कोरियन. त्यानंतरचा देश आहे ट्युनिशिया. ट्युनिशियाची राष्ट्रभाषा आहे अरबी. त्यानंतर देश आहे झांबिया. झांबियाची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. त्यानंतरचा देश आहे केनिया. केनियाची राष्ट्रभाषा आहे स्वाहिली. त्यानंतरचा देश आहे जमैका. जमैकाची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. त्यानंतरचा देश आहे युगांडा. युगांडाची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. त्यानंतरचा देश आहे जॉर्जिया. जॉर्जियाची राष्ट्रभाषा आहे जॉर्जियन. त्यानंतरचा देश आहे मॉरिशस आणि मॉरिशसची राष्ट्रभाषा आहे इंग्रजी. नंतरचे देश पाहूया. तुवालू या देशाची राष्ट्रभाषा आहे तुवालुअन. त्यानंतरचा देश आहे कतार, ज्याची राष्ट्रभाषा आहे अरबी. त्यानंतरचा देश आहे बेल्जियम. बेल्जियमची राष्ट्रभाषा आहे फ्रेंच. त्यानंतरचा देश आहे क्युबा. क्युबाची राष्ट्रभाषा आहे स्पॅनिश. त्यानंतरचा देश आहे सेनेगल, ज्याची राष्ट्रभाषा आहे फ्रेंच. हंगेरी, हंगेरीची राष्ट्रभाषा आहे आयरिश. त्यानंतरचा देश आहे मादागास्कर. मादागास्करची राष्ट्रभाषा आहे फ्रेंच. त्यानंतरचा देश आहे पेरू. पेरूची राष्ट्रभाषा आहे स्पॅनिश. आणि शेवटचा आहे अल्जेरिया. अल्जेरियाची राष्ट्रभाषा आहे अरबी. तर या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे देश आणि त्यांच्या राष्ट्रभाषा पाहिल्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.